महाड MIDC रोडवर अपघात, भरधाव मिनिडोर रिक्षाने पादचाऱ्याला उडवले. अपघातात पादचारी दिलीप महादेव तलाठी यांचा मृत्यू. महाड MIDC रोडचे काम संथगतीने सुरू असल्यामुळे अनेक अपघात होताना पाहावयास मिळत आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 1 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास महाड MIDC ऑफिससमोरील रोडवर नांगलवाडी दिशेकडून बिरवाडी दिशेकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या MH 06 S 3326 क्रमांकाच्या मिनिडोर रिक्षाने पादचाऱ्याला ठोकर मारल्याने पादचारी दिलीप महादेव तलाठी, राहणार प्रभात कॉलनी, महाड यांच्या डोक्याला व दोन्ही हातापायास गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद महाड MIDC police ठाण्यात करण्यात आली असून मिनिडोर चालक अब्दुल हमीद मोहम्मद वंडरे, वय वर्षे 47, राहणार दाबल मोहल्ला, तालुका महाड याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 106(1), 281, 125 अ, 125 ब, मोटार वाहन कायदा कलम 184 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहिते करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड MIDC.